नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे किरण सोनावणे. लोकसभेच्या निवडणुकीची जो बिगुल आहे तो वाजलेला आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय समीकरणं सध्या देशामध्ये घडत आहे. नुकतीच भारत जोडो यात्रेची सभा जी आहे ती मुंबईमध्ये झालेली आहे आणि आता वेगवेगळ्या मतदारसंघात कोण कुठल्या कुणाला उमेदवारी मिळणार या संदर्भात चर्चा सुरू आहे. त्याचबरोबर सामान्य वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, कामगारांच्या संघटना असतील, ते सुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं काही भूमिका घेताना दिसत आहेत. काल कल्याणमध्ये वीज कर्मचाऱ्यांची सभा झाली मोठी आणि त्या सभेमध्ये मोदी सरकारला आम्ही मतदान करणार नाही किंवा भाजपला आम्ही मतदान करणार नाही अशा प्रकारचा निर्णय घेण्यात आला. हा निर्णय का घेण्यात आला, कशासाठी घेण्यात आला, यासाठी आपल्यासोबत बोलायला कृष्णा भोयर सर आहेत. कृष्णा भोयर सर महावितरणमध्ये युनियन चालवतात, वर्कर्स युनियन चालवतात आणि त्यांचा मोठा प्रभाव आहे त्यांच्या युनियनचा संपूर्ण Maharashtra मध्ये आहे. भोयर सर, तुमचं स्वागत आहे Max Maharashtra मध्ये.
नमस्कार, धन्यवाद.
भोयर सर, तो काल जो निर्णय घेण्यात आला एकूणच की भाजपला मतदान करायचं नाही, असा एकदम एक कामगार संघटना म्हणून असा निर्णय घेण्याची वेळ का आली आणि काय कारण आहेत त्याला?
दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पार्टी आणि अलायन्स सरकार केंद्रामध्ये सत्तेत आलेलं आहे. या सरकारने जेव्हापासून सत्तेत आलं तेव्हापासून देशामधले सर्व सार्वजनिक उद्योग हे एकतर खाजगी भांडवलदारांच्या घशात घालण्याचा जो काही प्रयत्न केलेला आहे त्यामुळे मोठ्या प्रमाणावर सार्वजनिक उद्योगामध्ये काम करणाऱ्या लोकांच्या नोकऱ्यावरती गंडांतर आलेलं आहे. अनेक उद्योग M T N L, B S N L सारखे उद्योग आज बंद होण्याच्या स्थितीमध्ये आहे. दुसरा, मोदी सरकारने जे कामगार कायदे आहेत, म्हणजे या देशातल्या ट्रेड युनियननी अनेक वर्ष संघर्ष करून जे कामगार कायदे तयार केले होते, घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये काही कामगार कायदे अंतर्भूत केले होते, ब्रिटिशांनी काही कामगार कायदे केले होते, या सगळ्या कायद्यांचं त्यांनी अनबंडलिंग करून तीन लेबर कोड त्यांनी तयार केलेले आहे आणि कामगाराच्या अधिकारावर पूर्णतः गदा आणलेली आहे. आणि हे जे सरकार आहे हे टोटल कामगार विरोधी, कष्टकरी विरोधी, श्रम करणाऱ्याच्या विरोधात आहे. आणि म्हणून या सरकारच्या पुढे ईपीएफ नाईन्टी फाईव्हच्या माध्यमाने मोठा लढा देशामधल्या प्रत्येक क्षेत्रातल्या कामगारांचा आहे की ईपीएफ नाईन्टी फाईव्हच्या पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे. पण या सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. प्रामुख्यानं देशाच्या वीज उद्योगामध्ये अनेक राज्यामध्ये वीज कर्मचाऱ्यांना पेन्शन आहे. आता वीज कर्मचारी ज्या पद्धतीनं देशाच्या संरक्षण सीमेवरती सैन्य काम करतात, त्याच पद्धतीनं वीज उद्योगामध्ये निर्मिती, पारेषण आणि वितरणामध्ये देशभर वीज कर्मचारी काम करतात. जोखीम पत्करून सगळ्यात मोठी जोखीम आज वीज कर्मचाऱ्यांची आहे. आणि आपण कोरोनाच्या कालखंडामध्ये हे सगळं अनुभवलेलं आहे की वीज जर निर्मिती झाली नसती तर काय या देशामधली आरोग्याची स्थिती असती किंवा इतर सगळे इंटरनेट वगैरे ज्या सुविधा आपण ज्या सुरू ठेवलेल्या होत्या त्याची काय स्थिती असती हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि अशा वीज कर्मचाऱ्यांना Maharashtra मध्ये पेन्शन नाही. ही पेन्शन वीज कर्मचाऱ्यांना मिळावी म्हणून वीज कर्मचाऱ्यांच्या सगळ्याच संघटनांनी अनेक वर्ष आंदोलने, संप, धरणे या माध्यमाने सरकारचे लक्ष वेधले आणि त्यानंतर या सरकारने दोन हजार आठ ला वीज उद्योगातल्या शहाऐंशी हजार कर्मचाऱ्यांना स्वतःच्या कार्पसमधनं, जो काही कार्पस, जसा आज भविष्य निर्वाह निधी जे आमचा ट्रस्ट आहे त्या ट्रस्टकडे तेरा हजार कोटी रुपये आज आमचा कार्पस आहे. या कार्पसमधनं कर्मचाऱ्याचा जो वाटा आहे त्यामधनं आम्ही चाळीस टक्के पेन्शन मागतोय. सरकारवर कुठलं बर्डन येणार नाही, तिने वीज कंपन्यावरती कुठलं बर्डन नाही, फक्त गव्हर्नमेंटनी काउंटर गॅरंटी घ्यायची आणि वीज कर्मचाऱ्यांना ती पेन्शन लागू करायची. जी पेन्शन दोन हजार आठ ला मंजूर करण्यात आली आणि तेव्हा विरोधी पक्षनेते असलेले देवेंद्रजी फडणवीस, वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार या सगळ्यांनी तो प्रश्न विधानसभेमध्ये मांडला. त्या तत्कालीन कॅबिनेट सरकारनं मंजुरी दिली आणि मंजुरीनंतर त्या मंजुरीनंतर Maharashtra राज्य विद्युत मंडळ सूत्रधारी कंपनीकडे अंमलबजावणी करता ती कम्प्लिटली गेली. त्या ठिकाणी सूत्रधारी कंपनीचे त्यावेळचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सुब्रत रथो यांनी संघटनांना त्या पेन्शनच्या कार्यान्वयनासाठी बोलावलं, मात्र पुढं काहीही झालेलं नाही. आणि सातत्याने वीज उद्योगातील कर्मचाऱ्यांना, देशामधल्या वीज उद्योगातील कर्मचाऱ्यांना पेन्शन आहे त्या पद्धतीची पेन्शन या ठिकाणी लागू करावं ही वारंवार आम्ही मागणी करतो. मात्र सत्तेत असलेलं सरकार केंद्रामधलं आणि राज्यामधलं सरकार दुर्लक्ष करते आणि म्हणून अशा कामगार विरोधी सरकारला मतदान करणं करायचं नाही. अशा सेवानिवृत्त झालेल्या काल झालेल्या कल्याण येथे Maharashtra स्टेट electricity workers फेडरेशनच्या अधिपत्याखाली जो पेन्शनर्स फंड आहे फ्रंट आहे त्यामध्ये हजारो कर्मचारी सेवानिवृत्त झालेले कार्यरत आहे. त्या सगळ्यांनी एकमतानं असं ठरवलं की या या सत्तेमध्ये असलेल्या सरकारला आपण मतदान करायचं नाही, ज्यांनी आपल्याला पेन्शन नाकारलं त्यांना आपण आपलं मतदान.
सुरू करा.
केंद्र सरकारने हे सर्व केल्यामुळे काल कल्याणला जे काही वीज कर्मचाऱ्यांचं संमेलन झालं, राज्यव्यापी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचं, त्या कर्मचाऱ्यामध्ये सरकारच्या विरोधात प्रचंड आक्रोश आहे.
प्रचंड असंतोष आहे आणि म्हणून सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने असा निर्णय घेण्यात आला की येत्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्यांनी आपल्याला पेन्शन नाकारलं, पेन्शन आम्ही मिळवण्याकरता प्रयत्न करताना सरकार दखल घेत नाही, अशा सरकारला मतदानच करायचं नाही आणि जे कोण आपल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन देणारं सरकार असेल, जे कोण आश्वस्त करतील त्यांना मतदान करायचा असा निर्णय घेण्यात आला.
बरं, मी काय विचारतो, हे तुम्ही ईपीआयचं काहीतरी पेन्शन बोललात किंवा कॉर्पस फंड काहीतरी बोललात, तर हे नेमकं ईपी ईपीएफचं जे पेन्शन आहे ते नेमकं काय आहे आणि हा कॉर्पस फंड म्हणजे कुठला कुठला फंड आहे, तो कामगारांचा आहे, कसला आहे, काय आहे? आणि जेव्हा सरकार सैनिकांना पेन्शन द्यायची बंदी करते, आता शिक्षकांचं शिक्षण बंद म्हणजे पेन्शन बंद करते आहे, बँक कर्मचाऱ्यांचं बाकीच्यांचं लोकांचं पेन्शन बंद करतायत, तर तुमची ही मागणी म्हणजे एकूण याच्यामध्ये म्हणजे ती समर्थनार्थ कशी काय आहे?
नाही, आता सध्या देशभर आपण जे दोन हजार पाच नंतरचे जो काही केंद्र सरकारने निर्णय घेतला, लागलेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शन बंद केली होती. पण आता आपण बघतो की अनेक राज्यामध्ये, राजस्थान आहे, छत्तीसगड आहे, पंजाब आहे, या या राज्यामध्ये जुनी पेन्शन योजना लागू केली. Maharashtra त सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू केलेली नाही, पण मात्र केंद्र सरकारची जी पेन्शन योजना एन एनपीएस, ती एनपीएस पेन्शन योजना केंद्र सरकारची Maharashtra सरकारने लागू केलेली आहे. म्हणजे आता Maharashtra शासनाचे सर्व कर्मचारी आज पेन्शन मिळणार आहे त्यांना. आणि म्हणून वीज कर्मचारी जे आहेत, वीज कर्मचारी सरकारवरती कुठलंही फायनान्शियली बर्डन न टाकता पेन्शन मागतायत. आता दोन गोष्टी आहेत. आपण म्हटलं की ईपीएफ, आता ईपीएफ जे आहे हे ईपीएफ मध्ये जे आमचं कॉन्ट्रीब्युशन जाते, ऍक्च्युली आता आम्हाला जो काही पगार मिळतो त्या पगारावरती बाराशे पन्नास रुपये आमचं कॉन्ट्रीब्युशन दर महिन्याला जाते आणि ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या भविष्य निर्वाह निधी कार्यालयामध्ये जमा होते. तेवढंच कॉन्ट्रीब्युशन हे कंपनी मार्फत सुद्धा जाते आणि या यावरती मिळणारं पेन्शन हे ईपीएफ जे पेन्शन स्कीम आहे नाईन्टी फाईव्हची या माध्यमाने मिळते आणि ते फार कमी असते, म्हणजे तीन साडेतीन हजाराच्या वर ते नाही आहे. याही पेन्शन वाढी करता केंद्र सरकारकडे अनेक वेळा सगळ्या क्षेत्रातल्या कामगारांनी वारंवार मागणी करून तो पाठपुरावा केला, लावून धरला, पण त्याकडे सुद्धा केंद्र सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. ईपीएफ नाईन्टी फाईव्ह आम्ही जे पेन्शन म्हणतो ही पेन्शन we राज्य विद्युत मंडळाचे जे कर्मचारी आहेत किंवा आता विभाजित वितरण पारेषण निर्मिती कंपन्यामधले जे कर्मचारी आहेत, हे जे आपलं कॉन्ट्रीब्युशन देत आहेत बारा पॉईंट पाच टक्के आपलं स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन आणि तेवढंच कॉन्ट्रीब्युशन त्या कंपन्या स्वतः जमा करतात, असं ते पंचवीस पॉईंट एकसष्ट कॉन्ट्रीब्युशन होते. एक पॉईंट एकसष्ट हा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह चार्जेस मध्ये जातो. त्याच्यामध्ये आमचा जो वाटा आहे बारा पॉईंट पन्नास, तो बारा पॉईंट पाचचा वाटा हा त्या कॉर्पसमध्ये जमा आहे. आता जे तेरा हजार कोटी आम्ही रक्कम म्हणतो, या तेरा हजार कोटीपैकी साडेसहा हजार कोटी हा आमचा कर्मचाऱ्यांचा वाटा आहे. आणि या कर्मचाऱ्यांच्या वाट्यामधनं आम्हाला आता जो काही आमचा पगार असेल त्या पगाराच्या चाळीस टक्के पेन्शन आम्ही मागतो. आणि ही पेन्शन दोन हजार आठ ला साडेआठ टक्के व्याजाच्या दराने त्याची व्हायबिलिटी तपासून पंडित नावाच्या एचओडीनी, जे एचओडी असतात कॅल्क्युलेशन करणारे, त्यांनी तपासून असं सांगितलं होतं की वीस वर्षापर्यंत या कॉर्पसमधून वीज कर्मचाऱ्यांना आपण पेन्शन देऊ शकतो. महागाई भत्ता द्यायचा का नाही हा नंतरचा प्रश्न आहे, कारण महागाई वाढली आणि कॉर्पस जर कमी झाला तर आपल्याला ते बर्डन होणार नाही. आम्ही राज्य सरकारवर अतिरिक्त बर्डन टाकत नाही. आमचं राज्य सरकारला म्हणणं हे आहे की हा जो ट्रस्ट आहे, आज विद्युत मंडळ हे प्रायव्हेट राहिलेले नाही, हे सरकारी कंपनी झालेली आहे. या कंपनी आता वितरण निर्मिती सरकारच्या मालकीच्या कंपन्या, सरकारने जी काउंटर गॅरंटी घ्यावी आणि ती योजना कार्यान्वित करावी एवढंच आमचं म्हणणं आहे. आम्ही कंपन्यावरती बर्डन टाकत नाही, आमच्या पैशातनं आम्हाला पेन्शन द्या, फक्त त्या पैशाची तुम्ही गॅरंटी घ्यायला पाहिजे. जसं आता आमचा स्वतःचा भविष्य निर्वाह निधी ट्रस्ट आहे, हा एकोणीसशे साठ पासून ट्रस्ट आहे, आजही त्याच्यात तेरा हजार कोटी कोटीची गुंतवणूक आहे. आम्ही साडेआठ टक्के पावणे नऊ टक्के उलट केंद्र सरकारच्या भविष्य निर्वाह निधी संघटनेपेक्षा पाऊण टक्का व्याज जास्त देतो. म्हणजे एवढा चांगला आमचा ट्रस्ट आहे. तसाच ट्रस्ट हा याचा पेन्शनचा गठीत होणार, फक्त त्या ट्रस्टला सरकारचं संरक्षण पाहिजे हे आमचं म्हणणं आहे. आणि म्हणून हे सरकारने करायला पाहिजे होतं. आता सत्तेमध्ये असलेले, पूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, शिवसेनेचं, जे सत्तेमध्ये असलेल्या लोकांनी दुर्लक्ष केलं आणि म्हणून आम्हाला हा कठोर निर्णय घ्यावा लागला.
पण मग आता तुमची ताकद किती आहे Maharashtra मध्ये आणि तुम्ही असा काय प्रभाव पाडू शकता या निवडणुकीवर? तुमच्या निर्णयाने काय फरक असा पडणार आहे? कारण की तुमची एक संघटना आहे, अशा अनेक संघटना असतील की जे मोदी सरकारला फेवर करत असतील आणि काही मोजकेच लोक तुमच्या तुम्हाला समर्थन देत असतील, तर असा काय फरक पडणार आहे? तुम्ही गेल्या किती मतदारसंघांमध्ये तुम्ही प्रभाव टाकू शकता किंवा त्या याला हा ह्या जो मुद्दा आहे हा मुद्दा घेऊन तुम्ही काही लोकांमध्ये जाणार आहात का? ठिकठिकाणी कामगारांच्या काही सभा वगैरे घेणार आहात का? काय नेमकं करणार?
नाही, निश्चितपणे तुमचं म्हणणं मला एक माहिती आहे की वीज उद्योगामध्ये अनेक संघटना आहेत, पण साधारणतः आमच्या संघटनेची जी भूमिका आहे हीच वीज उद्योगातल्या सर्व संघटनांची भूमिका आहे. आणि पेन्शनचा प्रश्न असेल किंवा खाजगीकरणाचा प्रश्न असेल, या प्रश्नावरती सर्व संघटना एकजुटीने पुढे जातात. म्हणजे वैयक्तिक काय त्यांच्या मागण्या असतील त्या बाजूला ठेवून. आणि म्हणून वीज उद्योगातल्या कर्मचाऱ्यांचा जो प्रत्यक्ष संबंध हा वीज ग्राहकाशी येतो. आपल्याला माहिती आहे प्रत्येक गावामध्ये आमचा लाईनमन असतो, किंवा प्रत्येक गावामध्ये आमचा कर्मचारी आहे आणि तो त्या गावामध्ये त्याच्यावर झालेला अन्याय जेव्हा इतरांना शेअर करेल तर निश्चितपणे त्याचा फरक पडेल. दुसरं, आमचे सेवानिवृत्त कर्मचारी विविध ठिकाणी मेळावे, संमेलनं जे घेत आहेत तर त्यांच्या भावना गेल्या पाच सहा वर्षापासून ते व्यक्त करतायत आणि निश्चितपणे निगेटिव्हपणा जो तयार झालेला आहे त्याचा परिणाम सरकार तर आमची एकटी संघटना नाही, इतरही संघटना ज्या आहेत ह्या संघटना सातत्याने याच्या विरोधात आहे. राज्य सरकारी कर्मचारी असतील, विविध खाजगी आणि सार्वजनिक उद्योगातले कर्मचारी असतील, तर सध्या असंघटित आणि संघटित क्षेत्रातल्या सर्व कर्मचाऱ्यांमध्ये प्रचंड रोष सरकारच्या विरोधात आहे. आणि म्हणून आमच्या तुम्हाला जरी असं वाटत असलं की आमची ताकद कमी आहे, ताकद आमची नाही तर आम्ही सगळे एकत्रित मिळून या सरकारच्या विरोधात लोकांना मतदान करण्याला आम्ही आवाहन करू.
ओके, धन्यवाद कृष्णा भोयर सर, तुम्ही MaxMaharashtraशी ह्या विषयावरती संवाद साधला. हे होते Krishna Bhoyar sir, M S E B मधल्या वर्कर फेडरेशन असोसिएशनचे पदाधिकारी होते आणि त्यांनी निर्णय घेतलेला आहे सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मिळून की येणाऱ्या काळामध्ये भाजपला किंवा ज्याला मोदी सरकार म्हणून प्रचारित केलं जातं त्याला मतदान करायचं नाही. त्यासाठी त्यांनी सांगितलं की जी पेन्शन आहे कर्मचाऱ्यांना तो त्यांचा हक्क आहे आणि त्या संदर्भातले सकारात्मक अहवाल सरकारचे आहेत, असं असताना आम्हाला पेन्शन दिली जात नाहीये आणि त्यामुळे आम्ही यावेळेस निर्णय घेतलेला आहे की यावेळेस भाजपला मतदान करायचं नाही. तुम्ही हे त्यांचं मत ऐकलेलं आहे. तुम्हाला नेमकं या संदर्भात काय वाटतं तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत राहा MaxMaharashtra, आवाज Maharashtra चा. धन्यवाद.